हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवत आहे सुंठावड्याचे पौष्टिक लाडू. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. मी इथे साहित्य दाखवलेलं आहे मी, आणि जर तुम्हाला साहित्य पूर्ण प्रमाणासहित पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं साहित्य प्रमाणासहित दिलेलं आहे. तर मी इथे आधी काजू बदामना खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. थोडेसे बारीक करून घेते, कारण सुरीने जास्त वेळ लागेल ना, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच कुटून घेते पहिले, कारण मिक्सरमध्ये पण असे वाटू नाही शकत, त्याची पावडर बनवायची मला. तर मी इथे पहिलं गूळ चिरून घेते. गुळाचे पण 2-3 प्रकार असतात, चिक्कीचा पण गूळ असतो आणि इथे मी काळा गूळ घेतलेला आहे, हा छान असतो. तर मी इथे तुम्हाला प्रमाण सांगते. मी काजू बदाम पावशेर घेतले, शेंगदाणे पावशेर घेतले, डिंक आपल्या आवडीनुसार घ्यायचे आणि जायफळ पण घेतले, एक लाडू मसाला घेतला, पावशेर गूळ आणि खारीक पावडर 1.5 किलो आणि खोबऱ्याचा किस 1 किलो आणि मेथी दाणे पण घेतले थोडेसे. आता मी इथे काय केलं, पहिलं खोबऱ्याचा किस असतो ना तो गरम करून घेतला, जास्त लालसर नाही भाजायचा, फक्त असं खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे मी रेडीमेडच खोबऱ्याचा किस आणलेला आहे, तुम्ही घरी पण खोबरं किसून घेऊ शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटचा पण वापर करू शकता तुम्ही. आता मी 1 किलो खोबऱ्याचा किस घेतले ना, तर 2 पार्टमध्ये मी भाजून घेतला आहे व्यवस्थित, एकदम लालसरने भाजायचं आहे आणि एकदम कमी गॅसवरती 5 मिनटं असं भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती भाजलं ना मग खोबऱ्याचा किस कुरकुरीत होतो. त्यानंतर इथे खारीक पावडर मी 1 ते 2 मिनटं फक्त गरम करून घेतली कढईमध्ये, कारण गोड असते ना ती खाली लागू पण शकते कढईला. जर तुम्हाला खारीक पावडर वापरायची नसेल तर खारीक आणून घरी पावडर बनवू शकता. त्यानंतर मेथीचे दाणे मी 1 मिनटं भाजून घेतले कढईमध्ये. आता मी इथे कढईमध्ये तूप घेतलं, व्यवस्थित गरम झाल्यानंतर शेंगदाणे एकदम फ्राय करून घ्यायचे कडक होईपर्यंत. शेंगदाणे ऑप्शनल आहे, टाकायचे तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालतील. त्यानंतर शेंगदाणे मी एका गाळणीमध्ये काढून घेतले, एक्स्ट्राचं तूप असतं ना ते निथळण्यासाठी. आता मी इथे मखाने फ्राय करून घेतले. मखाने मी कमीच टाकलेले, मखाने ऑप्शनल आहे, टाकायचे तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालतील, पण मखाण्याने टेस्ट पण छान येते आणि आरोग्यासाठी पण चांगले असतात मखाने. आता थोडं थोडं तूप टाकून काजू आणि बदामचे काप फ्राय करून घेतले, फक्त भाजून घ्यायचे कडक होईपर्यंत. जर तुम्हाला काजू बदाम जर तळून घ्यायचे असतील तर काप करण्याच्या आधीच तळून घ्या. इथे मी काप करून घेतले म्हणून फक्त भाजून घेतले. त्यानंतर अक्रोडचे पण मी बारीक बारीक काप करून घेतले, ते पण गरम करून घेतले तुपामध्ये.
आता मी डिंक तळण्यासाठी तडका पॅनचा वापर केलेला आहे, कारण डिंक तळण्यासाठी तूप जरा जास्त लागतं आणि व्यवस्थित तळायला पाहिजे डिंक. जर डिंक आतमधून कच्चा राहिला तर लाडू कचकच लागू शकतो आपल्याला दाताखाली. त्यानंतर हे सर्व थंड झाल्यानंतर मी मिक्सरला बारीक करून घेते. पहिलं खोबरं बारीक केलं, नंतर मग सर्व वस्तू बारीक करून घेतल्या. पहिले मी मेथीदाणे बारीक करून घेतलेत मिक्सरला, नंतर मग बाकीच्या वस्तू बारीक करते. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये मी सगळं मिक्स करून घेते. पहिलं खोबरं घेतलं, त्यानंतर इथे मी खारीक पावडर पण मी मिक्सरला बारीक करून घेतली, कारण थोडीशी जाडसर होती ना, त्यामुळे खारीक पावडर आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. त्यानंतर मिक्सरला सर्व बारीक केलेलं मिक्स करून घेते मी. याच्यामध्ये अक्रोड, काजू, बदामची पावडर, शेंगदाणे हे सर्व मी मिक्स करून घेतलं. पहिला गुळाचा पाक बनवण्याआधी या सर्व वस्तू मिक्स करून घ्यायच्या व्यवस्थित. आणि मेथीचे लाडू म्हणजे मेथी आवर्जून घाला, कारण ती आपल्या आरोग्यासाठी पण चांगली असते मेथीदाणे. त्यानंतर मेथी पण मी मिक्सरला बारीक करून घेतली होती, ती गाळणीने गाळून घेतली पावडर. मेथीदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. त्यानंतर लाडू मसाला मी पूर्ण पॅकेट टाकलेलं आहे. हा लाडू मसाला 50 ग्रॅमचा पॅकेट आहे आणि हा लाडू मसाला तुम्ही नक्कीच वापरा, कारण यामध्ये ना पूर्ण आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचा वापर केलेला असतो. हा लाडूचा मसाला वापरल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं दुसरं काही टाकायची गरज नसते. वेलची, जायफळ हे काहीच टाकायची गरज नसते, पण मी जायफळ टाकलेलं आहे थोडंसं. आता मी इथे फक्त पावशेर गूळ घेतलेला आहे, जास्त काही घेतलं नाही, कारण खारीक पावडर पण घेतलेली आहे ना, ती पण गोड असते ना, म्हणून जास्त गूळ टाकायची गरज नसते. आता फक्त गूळ वितळेपर्यंतच गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे मी. इथे बघू शकता गूळ पूर्ण वितळला आहे. वितळल्यानंतर गूळ या मिश्रणावरती टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये. लवकर होऊन जातो, जास्त वेळ पण नाही लागत मिक्स होण्यासाठी.
आता कढईमध्ये मी तूप टाकून हे मिश्रण गरम करून घेते. गरम केल्यानंतर लगेच लाडू बांधायला घ्यायचे. आता मी हे मिश्रण थोडं थोडं करून गरम करते, कारण जास्त केलं तर लगेच थंड होऊन जातं. थंड झाल्यानंतर लाडू वळत नाही, गरम गरमच वळावे लागतात लाडू. आता हे मिश्रण गरम झाल्यानंतर लगेच काढून घेतलं मी आणि लगेच लाडू वळायला पण घेतले गरम गरम. मी तुपाचा वापर जरा कमी केलेला आहे ना, म्हणून मी गरम गरम लाडू बांधून घेते. इथं आपण आपल्या आवडीनुसार तुपाचा वापर करू शकतो. जर मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळत नसतील तर परत मिश्रण गरम करून घ्यायचं थोडंसं तुपामध्ये आणि मग लाडू बांधून घ्यायचे. मी लाडू एकटीच बांधते ना, त्यामुळे मी थोडं थोडं मिश्रण गरम करून मग बांधून घेतले लाडू. जर लाडू जास्त बांधायचे असतील तर मिश्रण थोडं थोडं करून गरम करून मग लाडू बांधून घ्या. एकदाच नाही गरम करायचं मिश्रण, नाहीतर थंड झाल्यावर लाडू वळणार पण नाही. आता इथे सर्व लाडू बांधून तयार आहेत. इथे बघू शकता खूप छान असे लाडू झालेले आहेत. आता हा व्हिडिओ तुम्हाला 8 ते 8.5 मिनिटाचा येतोय, पण मला हे लाडू बनवायला 2 ते 2.5 तास लागले पूर्ण, कारण हे लाडू 3 ते 3.5 किलो होते. एवढे बनवायला मला थोडासा जास्त वेळ लागला एकटी असल्यामुळे. आता थंडीचे दिवस आहे तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हे लाडू नक्की आवर्जून करून खा, आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. आता मी 4 ते 5 तासानंतर मी डब्यामध्ये भरून ठेवते लाडू. गरम गरम लाडू कधीच भरू नका डब्यामध्ये, नाहीतर खराब होऊ शकतात. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं फ्री आहे, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.